चला, आता पुढचा कार्यक्रम बालसभेचा होईल आणि आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपली भाषणं तयार केलेली आहेत त्यांनी समोर येऊन भाषण बोलायचं आहे नंबर प्रमाणे. सावकाश आणि मोठा आवाज काढा जरा.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव वेदांत आहे. आज सव्वीस जानेवारी रोजी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये भारतात संविधान लागू झाले. हा दिवस एकता आणि बंधुभाव शिकवते. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय भारत. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय. रंगी झेंड्याचा जय, रंगी झेंड्याचा जय, जय जवान जय किसान. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव रणजित आहे. आज सव्वीस जानेवारी रोजी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये भारतात संविधान लागू झाले. हा दिवस एकता आणि बंधुभाव शिकवते. सर्वांना प्रजासत्ताक दिन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय जवान. धन्यवाद.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी आणि इथे जमलेले माझे बाल मित्रांनो, मी तुम्हाला सव्वीस जानेवारी बद्दल काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र.
हा, या.
सर्वांना नमस्कार. माझे नाव विघ्नेश आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन एकोणीसशे पन्नास मध्ये संविधान अंमलात आले.
मोठा आवाज काढ बिंदास.
जोरात बोल, जोरात बोल.
या दिवशी भारत धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही देश संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. भारत हा विविध एकता असलेला आगळावेगळा देश आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला शांतता व एकतेची शिकवण देतो. मला माझा देश खूप आवडतो. शेवटी या तिरंगी ध्वजाला वंदन करून माझे भाषण संपवतो. एवढे बोलून मी माझ्या दोन शब्द पूर्ण करतो. जय जय भारत.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी आणि इथे जमलेले माझे बाल मित्रांनो, मी तुम्हाला सव्वीस जानेवारी बद्दल काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐका अशी माझी नम्र विनंती. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव मान्यता आहे. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथम वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणतो, चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या धर्माच्या वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखा समाधाने राहत आहेत. विविधतेत एकता आमची शान, म्हणूनच आहे आपला देश महान. शेवटी या तिरंगी ध्वजाला वंदन करून माझे भाषण संपवते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. तिरंगी झेंड्याचा, तिरंगी झेंड्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी आणि इथे जमलेले माझे बालमित्र, मी तुम्हाला सव्वीस जानेवारी बद्दल काही दोन शब्द सांग, ते तुम्ही शांतपणे ऐका अशी माझी नम्र विनंती. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव दृष्टी आहे. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजळते प्रजासत्ताक दिनाची पा भारत मातेला वंदन करून सुरू करते मी माझ्या भाषणाला. सु आदरणीय मुख्य अतिथी, मान्यवर शिक्षक आणि माझे प्रिय मित्र मैत्रिणींना, आजचा हा मंगल दिवस आपल्यासाठी खूप खास आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये भारतात संविधान लागू झाले. हा दिवस एकता आणि महत्त्व समजवते. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या दिवशी आपल्या आपण आपल्या वीर शूर सैनिकांना ज्यांनी आपल्या देशासाठी प्राण अर्पण केले. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. तिरंगी झेंड्याचा, तिरंगी झेंड्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी आणि ते माझे जमलेले बालमित्रांनो, मी तुम्हाला सव्वीस जानेवारी बद्दल काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐका अशी माझी नम्र विनंती. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथम वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये भारतात संविधान लागू झाले. हा दिवस एकता आणि बंधुभाव शिकवते. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये भारतात संविधान लागू झाले. पन्नास मध्ये भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना स्वीकारली. डॉ खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणतो, चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखा समाधाने राहत आहेत. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आपला भारत देश महान. शेवटी ह्या तिरंगी ध्वजाला वंदन करतो आणि माझे भाषण संपवतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय भारत. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
अरे
श्री हनुमान गणेशाला वंदन करून आज या ठिकाणी आपल्या रा.जि.प शाळा रहाटाडवाडीमध्ये सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन संपन्न होत आहे. तरी या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय म्हात्रे सर यांनी चांगल्या प्रकारे आपला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच आपल्या गावचे सर्व या व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि आपल्या गावचे दानशूर व्यक्ती आमचे दादा केशव दादा विठोबा सुर्वे यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आहे आजचा कार्यक्रमासाठी आयोजन केलेलं आहे. त्यांचं नेहमीच या शाळेसाठी योगदान असतो. गेली दहा वर्ष ते काही ना काहीतरी शाळेसाठी भेटवस्तू देत असतात. मुलांना पहिला शिक्षणासाठी त्यांनी ऑनलाईनचं साहित्य दिलं, नंतर प्रत्येक मुलाला बॅग दिलं, दोन तीन वेळा बॅग दिली शाळेत देण्यासाठी. असं त्यांचं काही ना काहीतरी त्यांच्याकडून बक्षीस का होईना या रूपाने शाळेसाठी असते. आज आपल्याला सर्व ग्रामस्थांना थोडक्यात सांगायचं झालं तर नवा पैरण केलेली आहे त्यांनी, त्यांचं कौतुक करायला पाहिजे. तसेच आजचा दिवस आज आपण या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. आपल्या भारत देशावर बऱ्याचशा क्रांतिकारांनी आपल्या देशा आपल्या प्राणाची आहुती देऊन आपला देश स्वतंत्र केला. म्हणून आज आपण या ठिकाणी गुण्या गोविंदाने आनंदाने आज या ठिकाणी बसलेलो आहोत. खरोखरच त्या थोर महान पुरुषांनी जर आपल्या देशासाठी प्राण बलिदान केलं नसतं तर आज आपण तिथे बसलोच नसतो. म्हणून त्यांना त्या शूरवीरांसाठी एक मी आता छोटीशी गीत घेतोय, कारण बऱ्याचशा लोकांना भाषणं झालेली आहेत आणि कार्यक्रम आपला पुढे न्यायचा आहे. अजून पुन्हा महाप्रसाद सुद्धा या ठिकाणी आहे. अजून आपले केशव दादा यांनी साहित्य आणलेलं वाटप, त्याचं वाटप करायचं आहे. तर मी काही जास्त वेळ घेत नाही. मी एक आजच्या कार्यक्रमासाठी एक छोटासा गीत बोलतोय. हा मुद्रा मानाचा या भारत देशाला, हा मुद्रा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी आपल्या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी आपल्या तिरंगी झेंड्याला.
क्रांतिकाराने दिला देश, क्रांतिकाराने दिला देश, पेटून उठला भारत देश, पेटून उठला भारत देश. त्याने आवाज उठविला, ते गेले फासाला. त्याने आवाज उठविला, ते गेले फासाला. चला देऊया सलामी आपल्या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी आपल्या तिरंगी झेंड्याला. उधाण आले आनंदाला, चोहीकडे सारा जल्लोष झाला. उधाण आले आनंदाला, चोहीकडे सारा जल्लोष झाला. कोटी कोटी प्रणाम हे, कोटी कोटी प्रणाम हे आपल्या महान विभूतीला. चला देऊया सलामी आपल्या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी आपल्या तिरंगी झेंड्याला. केसरी रंग त्याग शिकवितो, केसरी रंग त्याग शिकवितो, रंग पांढरा प्रसन्न करतो, रंग पांढरा प्रसन्न करतो. आणि हिरवा रंग हा, आणि हिरवा रंग हा मला लावितो हसायला. चला देऊया सलामी आपल्या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी आपल्या तिरंगी झेंड्याला. एवढे बोलून माझे दोन शब्द मी पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.